नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पीएम किसान योजनेतील पात्र शेतकऱ्यांसाठी जी आनंदाची बातमी आपण मागच्या व्हिडिओमधून पाहिलेली आहे की पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भागलपूर येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. या संदर्भातील माहिती केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. त्यांनी स्वतः या संदर्भातील माहिती पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. ती माहिती जर अजूनपर्यंत आपण पाहिलेली नसेल तर तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून केंद्रीय कृषी मंत्र्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे ते आपण पाहू शकता. आता मित्र हो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पीएम किसान योजनेचा हप्ता जो वितरित केला जाणार आहे हा साधारण नऊ करोडपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाण्याची शक्यता आहे. यासाठी मित्र हो, सर्वप्रथम आपलं पीएम किसान योजनेच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये आपली ई केवायसी यस असलं पाहिजे, म्हणजे पूर्ण झाली असली पाहिजे. त्याचबरोबर आपलं लँड सीडिंग डाटा देखील अपडेट असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर आपलं बँक खातं देखील आधार सीडिंग म्हणजेच डीबीटी लिंक असणं आवश्यक आहे. या तिन्ही गोष्टी जर आपल्या पूर्ण असतील, बेनिफिशरी स्टेटसमध्ये आपल्या तिन्ही या गोष्टी यस असतील तरच आपल्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित केला जाईल. मित्र हो, ज्या लाभार्थ्यांचं या तिन्हीपैकी एखादं काम जर राहिलेलं होतं, त्यांनी जर ते काम पूर्ण केलेलं असेल, म्हणजे उदाहरणार्थ जर समजा कोणाची ई केवायसी बाकी राहिलेली असेल, त्यांनी जर ती पूर्ण केलेली असेल आणि त्यांच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये जर डाटा त्यांचा अपडेट झालेला असेल, ई केवायसी आता यस दाखवत असेल, तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये देखील हप्ता जो आहे तो आता जमा होणार आहे. मागील जर आपला हप्ता काही पेंडिंग राहिलेला असेल अशा या काही कारणांमुळे, तर तो पेंडिंग राहिलेला हप्ता देखील आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्र हो, पीएम किसान योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी, पात्र शेतकऱ्यांसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.